नमस्कार, हाय, हॅलो, राम राम मित्रांनो. तर अ, मित्रांनो, आत्ता वाजलेत सकाळचे नऊ आणि अ, परत अ, आलो आहे ब्लॉगमध्ये नवीन आपल्या. तर अ, दररोज काय ब्लॉग करावं काही सुचत नाही, त्याच्यामुळं आपलं नेहमीच <laughs> सकाळी उठले, ऑफिसला जाणार, परत संध्याकाळी घरी येणार. तर मित्रांनो, आता मला तर असं वाटतं आठवड्यातून एक ब्लॉग टाकावा यूट्यूबला. दररोज टाकत राहतोय, पण रोज रोज काही विषय आणू ना, नेहमी ऑफिसलाच जातोय आणि घरी येतोय. त्याच्यामुळं आता मला तर वाटतं आठवड्याला एक एक ब्लॉग टाकावं लागणार आहे आपल्याला. बाकीचे मी शॉर्ट व्हिडिओ टाकतोय ना, ते मी डेली टाकत राहणार आहे. इंस्टाग्रामला पण टाकतोय, यूट्यूबला पण टाकतोय. तर मित्रांनो, आत्ता आपले बावीस सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. माझ्या त्या सगळ्या बावीस सबस्क्रायबरला thank you, तुम्ही चॅनल सबस्क्राईब केल्याबद्दल. आणि अजून पण वाढत राहतील. इंस्टाग्रामला पण फॉलोअर वाढत चाललेत. इंस्टाग्रामला एक रील आहे, त्याचे पंधरा हजारच्या पुढे व्ह्यूज गेलेले आहेत. आणि यूट्यूबलाच फक्त नाही का जे फुल व्हिडिओ टाकतोय आणि त्याला दोन तीन दोन तीन व्ह्यूज येतात. पण एक विश्वास असा पण आहे, जे दोन तीन व्ह्यूज आता येतात ते कधीतरी दोन तीन हजार होतील, दोन तीन लाख पण होतील. तर मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद असू द्या, तुमचं प्रेम असू द्या. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, इंस्टाग्रामला पण फॉलो करून घ्या, Avinash Walhekar नावाची I D आहे. आणि यूट्यूबला पण सबस्क्राईब करून घ्या, यूट्यूबला पण Avinash Walhekar नावाने चॅनल आहे. चला तर मग आत्ता थांबतो. आजचा हा ब्लॉग होता आपला छोटासा, थांबतो मग, भेटूयात लवकरच पुढच्या ब्लॉगमध्ये. आजच्यासाठी टाटा.